कर्ज काढलेल्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, येत्या 2 दिवसात कर्जमाफी होणार. सरसकट अर्जंट बँकेंना इथं सूचना देण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांसाठी आली 5 इथं कागदपत्रे तुम्हाला रेडी ठेवायचं आहे असं सरकारने आताच सांगितलं आहे. राज्यात कर्जमाफीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. 2 दिवसात समितीच्या इथं स्थापना अर्थ सहकारी मंत्रालय इथं लागण्यात गेलेलं आहे. इथं कामाला देखील मंत्रालय लागलेले आहे. तुम्ही पाहू शकता, शेतकऱ्यांनी पीक कर्ज अजिबात भरू नका, 2 लाख रुपयापर्यंत सरसकट कर्जमाफी करणार अशी बातमी आता समोर येत आहे. सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आता सर्व शेतकऱ्यांसाठी आली आहे. कर्जमाफीला सुरुवात झाली आहे. मुख्यमंत्र्यांची अर्जंट सूचना सर्व शेतकऱ्यांसाठी आली आहे. 5 कागदपत्रे रेडी ठेवा. पुढील 2 दिवसात या 15 बँकेतून 1.5 लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी होणार आहे आणि कटणार तुमच्या अकाउंटमध्ये हे 1.5 लाख रुपयाचं तुम्हाला मेसेज देखील येणार आहे. अखेर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. संपूर्ण माहिती शेतकरी मित्रांनो जाणून घेऊया. परंतु तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार. शेतकरी मित्रांनो, गेल्या 5 वर्षापासून वाट बघत असलेल्या शेतकरी कर्जमाफी अखेर येत्या 2 दिवसाच्या आतमध्ये होणार असल्याची इथं बातमी आता समोर येत आहे. मुख्यमंत्री साहेबांनी कर्ज काढलेल्या सर्व शेतकऱ्यांना अर्जंटमध्ये ही 5 कागदपत्रे तयार ठेवायला आता सांगितलं आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांकडे ही 5 कागदपत्रे नसतील त्यांना या कर्जमाफीचा फायदा होणार नाही. त्यासाठी तुम्हाला आता समिती सुद्धा मंत्री साहेब यांनी नेमलेली आहे. येत्या 2 दिवसाच्या आतमध्ये या 15 बँकेंची सरसकट 2 लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी होणार आहे. या 15 बँकेंना इथं सरकारनं 31,000 कोटींची निधी देणार असल्याचं या ठिकाणी सांगितलं आहे. परंतु ही 5 कागदपत्रे ज्या शेतकऱ्यांकडे दिली त्यांनाच या कर्जमाफीचा फायदा होणार असल्याचं यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. येत्या 2 दिवसाच्या आतमध्ये या 15 बँकेंची सरसकट 2 लाख रुपयापर्यंत कट होण्याचे या ठिकाणी सुरुवात होईल. यामुळे सरकारच्या माध्यमातून अर्जंट सूचना राज्य सरकार कर्ज काढलेल्या शेतकऱ्यांसाठी आली आहे. ही 5 कागदपत्रे तुम्ही रेडी ठेवायचं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून कोणकोणत्या 15 बँकेचं कर्ज आता 2 दिवसात आता मध्ये इथं माफ होणार आहे हे तुम्हाला समजून सांगितलं जाणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. त्या बँकेच्या लिस्टमध्ये तुमच्या बँकेचं नाव आहे काय हे देखील तुम्हाला बघायचं आहे. तसेच सरकारच्या माध्यमातून कोणती 5 कागदपत्रे तुम्हाला तयार ठेवायची सर्व माहिती जाणून घेऊया. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, इथं कोणत्याही बँकेतून जर तुम्ही शेती पिकासाठी कर्ज घेतलं असेल तर तुमच्यासाठी सरकारच्या माध्यमातून ही 5 कागदपत्रांची मागणी केली जाणार आहे. यामध्ये 2 कागदपत्रेपैकी जुने असणार आहे, तर तुम्ही जसं की 3 कागदपत्रे सरकारने नवीन काढून तुम्हाला इथं ठेवायचं सांगितलं आहे. त्यामुळे सर्वांनी कोणकोणते कागदपत्रे तुम्हाला आता इथं काढावे लागणार आहे लगेच बघा शेतकरी मित्रांनो. तर महत्त्वपूर्ण माहिती असणार आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. कारण की बघा शेतकरी मित्रांनो, 2017 ते 2025 पर्यंत तुम्ही शेती पिकासाठी कर्ज काढलं असेल तर तुमच्यासाठी आतापर्यंतची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज इथं समोर आली आहे. सरकारच्या माध्यमातून आता राज्यातील कर्ज काढलेल्या शेतकऱ्यांसाठी तातडीची सूचना इथं आलेली आहे. सरकारला आता केंद्र सरकारकडून म्हणजेच नरेंद्र मोदी सरकारकडून निधी इथं मिळाला आहे. 34,000 कोटीची निधी या ठिकाणी मिळाला असल्याचे या ठिकाणी सरकार इथं सांगत आहे. आणि कदाचित इथं एकंदरीत जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पंढरपूर गेले होते त्यावेळी इथं पत्रकारांना बोलताना त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की आम्ही कर्जमाफी करणार आहोत, त्यासाठी सर्व कर्ज काढलेल्या शेतकऱ्यांसाठी ही 5 कागदपत्रे रेडी ठेवायचं आहे. मग ती 5 कागदपत्रे कोणकोणते आहेत, कोणत्या 15 बँकेंची इथं कर्जमाफी कट होणार आहे, आता संपूर्ण माहिती समजून घेऊया शेतकरी मित्रांनो. कारण की 2 दिवसाच्या आतमध्येच सरकार या 15 बँकेंचं त्या ठिकाणी कर्जमाफीचे पैसे कट करणार आहे. येत्या 15 बँकेंची इथं नाव मी तुम्हाला सांगणार आहे, कारण की 2 लाख रुपयापर्यंत इथं कर्जमाफी इथं होणार आहे शेतकरी मित्रांनो. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर शेतकरी मित्रांनो, बँकेची यादी आधी आपण पाहून घेऊया, त्यानंतर कोणते ते 5 डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे जे महत्त्वपूर्ण कर्जमाफी संदर्भातील असणार आहे, तर ते देखील व्हिडिओच्या एंडमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर आधी आपण बँकेची यादी पाहून घेऊया. तर सर्वात पहिली जी बँक आहे ती म्हणजे जसे की देशातील सर्वात मोठी बँक, सरकारच्या अंडरमध्ये असलेली बँक म्हणजे पोस्ट ऑफिस बँक. बघा, तुम्ही पोस्टात जर त्या ठिकाणी शेती पिकासाठी कर्ज काढलं असेल, इथं 2 नंबरची बँक आहे मित्रांनो, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक. तर ह्या बँकेमध्ये जसं की 2 नंबरची बँक शेतकऱ्यांसाठी खूप सारे इथं कर्ज काढलं असेल तर यामध्ये सुद्धा सरकारच्या माध्यमातून कर्जमाफी होणार आहे आणि इथं त्यांनी देखील सांगितलेलं आहे. त्यानंतर 5 कागदपत्राच्या माध्यमात तुम्हाला संपूर्ण माहिती सांगतो, तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे शेतकरी मित्रांनो. त्यानंतर आता जी बँक आहे मित्रांनो बघा, पुढची जी बँक आहे म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया. इथं जवळपास 50 ते 60% शेतकऱ्यांची इथं बँकेतील या कर्ज काढलेलं आहे मित्रांनो. तर या बँकेतील देखील सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आता समोर आलेली आहे. तर एक दिलासादायक बातमी तुमच्यासाठी असणार आहे, या बँकेतलं देखील कर्जमाफ होणार आहे. त्याचबरोबर बघा, बँक ऑफ इंडियात जर का तुमचं खातं असेल तर त्यानंतरची ही जी बँक आहे हे बँक ऑफ इंडिया आहे मित्रांनो. बँक ऑफ इंडियातले देखील कर्जमाफीचे पैसे कट होण्यास सुरुवात होणार आहे, सरकारच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. त्यानंतरची पुढची जी बँक आहे त्यानंतर बँकेचं नाव बघा, महाराष्ट्र बँक. यामध्ये खूप साऱ्या शेतकऱ्यांनी शेती पिकासाठी कर्ज काढलेलं आहे, म्हणजे सरकारच्या माध्यमातून गुड न्यूज आता तुमच्यासाठी आलेली आहे, सुद्धा यांचं देखील कर्ज माफ होणार आहे. त्यानंतर 5 कागदपत्रे इथं विसरायचं नाही तुम्हाला शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीचा फायदा नक्कीच होणार आहे. त्यानंतर बघा, 5 कागदपत्रे तुम्हाला कोणते लागणार आहे सांगतो. तर बघा, bank of India, bank of Baroda, ICI bank, जसं की ICFC bank, Kotak Mahindra bank, इथं HDFC bank. तर या सर्व बँकेत जर का तुम्ही खातं काढलेले असेल तर महिंद्रा बँक, तर भरपूरशा बँकेमध्ये इथं तुमचं जर का खातं असेल तर पोस्ट इंडियन पेमेंट बँक, तर या भरपूरशा बँकेचं नाव मी तुम्हाला सांगितलं आहे. तर या बँकेमध्ये जर का तुमचं खातं असेल तर अशा टोटल 15 बँके आहे शेतकरी मित्रांनो. तर या बँकेमध्ये तुमचं खातं असेल तर तुम्ही कोणत्या बँकेचं कर्ज काढला हे मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून त्या बँकेच्या लिस्टमध्ये तुमचं बँकेचं नाव आहे का हे देखील मी तुम्हाला सांगेल मित्रांनो कमेंटच्या माध्यमातून. तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर त्यानंतर बघा, कोणते ते 5 डॉक्युमेंट आहे जे शेतकऱ्यांना महत्त्वपूर्ण ठरणार आहे कर्जमाफी संदर्भातील, तर आता लगेच जाणून घेऊया. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. त्याच्या आधी शेतकरी मित्रांनो एक महत्त्वाची बातमी आपण जाणून घेऊया.
जर का तुम्ही शेती पिकासाठी कर्ज काढलं असेल आणि बँकेतर्फे तुम्हाला एक जसं की कॉल येत असेल की तुम्हाला आता नवीन पावसाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि त्याचबरोबर तुमच्यासाठी कर्ज काढणे इथं अतिशय आवश्यक असणार आहे, तर कर्जमाफी संदर्भातील तुम्हाला जुनं कर्ज रिन्युअल करून नवीन कर्ज देण्यासाठी जर का तुम्हाला बँकेतर्फे कॉल येत असेल तर तुम्हाला सांगायचं आहे की कर्जमाफी होणार आहे किंवा कर्ज तुम्ही भरा किंवा तुमची जमीन जप्त केल्या जाणार आहे. अशा प्रकारे जर का तुम्हाला बँकेत धमकी देत असेल तर तुम्हाला अशा प्रकारे उत्तर द्यायचं आहे की कर्जमाफी होणार आहे आणि कर्जमाफीसाठी इथं आंदोलन देखील चालू आहे आणि बैठक देखील बसलेली आहे, तर आम्ही कर्ज रिन्युअल देखील करत नाही आणि कर्ज देखील भरत नाही असं तुम्हाला स्पष्टपणे सांगायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. तर आता लगेच जाणून घेऊया की कोणते ते महत्त्वाचे 5 डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे. तर बघा, जे पहिले डॉक्युमेंट असणार आहे ते असणार आहे तुमचं आधार कार्ड. आधार कार्डवर जर या चुका असतील तर हे कागदपत्र तुमचं मान्य केलं जाणार नाही, त्यामुळे तुमची कर्जमाफी होऊ सुद्धा शकणार नाही. मग आता आधार कार्डवरती काही चुका असतील तर त्या दुरुस्त करून घ्यायच्या आहे, जे म्हणजे जसं की आधार कार्डवरती तुमचं नाव, पूर्ण आधार कार्डवरती तुमचं नाव असले पाहिजे, म्हणजे जन्माच्या दाखल्यावरती जसं तुमचं नाव आहे तेच नाव तुमच्या आधार कार्डवरती असायला पाहिजे. डेट ऑफ बर्थ पूर्ण तुमची असायला पाहिजे, म्हणजे जन्मतारीख हे पूर्णपणे व्यवस्थित तुमची असायला पाहिजे. त्यानंतर बघा, आधार कार्डची झेरॉक्स तुम्हाला इथं मान्य केलं जाईल. त्यानंतर 2 नंबरचं इथं कागदपत्र असणार आहे महत्त्वाचं. बघा, 2 नंबरचं कागदपत्र तुमच्यासाठी असणार आहे. पिवळं व केसरी राशन कार्ड असेल तर हे ग्राह्य धरलं जाणार आहे, म्हणजेच इथं जसं की पांढरे रेशन कार्ड धारकांना याचा फायदा होणार नसल्याची माहिती शक्यतो इथं देण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, 3 नंबरचं जसं की कागदपत्र असणार आहे हे देखील तुम्हाला सांगतो. तर बघा, 3 नंबरचा डॉक्युमेंट असणार आहे, म्हणजेच ते अत्यंत महत्त्वाचा डॉक्युमेंट तुमच्यासाठी असणार आहे. कर्जमाफीचा फायदा होणार नाही या डॉक्युमेंटशिवाय. नंतरचा तुम्हाला डॉक्युमेंट असणार आहे ते मी तुम्हाला सांगतो, तर व्हिडिओला तुम्हाला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे शेतकरी मित्रांनो. तर रहिवासी दाखला देखील तुम्हाला इथे लागणार आहे आणि आधार कार्डवरती रहिवासी दाखल्यावरती सारखेच नाव तुमचे असायला पाहिजे. त्यानंतर आहे मित्रांनो बँक पासबुक, तर बँक पासबुकवरती तुमचं नाव आणि आधार कार्डवरती तुमचं नाव सारखं असायला पाहिजे. त्यानंतर महत्त्वाचा डॉक्युमेंट म्हणजे बघा पॅन कार्ड असणार आहे. पॅन कार्डवरती तुम्ही किती तुमचं वर्षाचं वार्षिक उत्पन्न असणार आहे ते देखील इथे दिसून येत असतो. आणि सर्वात महत्त्वाचं डॉक्युमेंट म्हणजे ज्यावर तुमची कर्जमाफी होणार आहे तो म्हणजेच तुमचा सातबारा, म्हणजे हेक्टरीप्रमाणे तुमचा सातबारा. आता बघा, जसं की बघा एक सपोज 15 एकर, 10 एकर, 20 एकर इतका जास्त तुमच्याकडे जमीन असेल तर या कर्जमाफीचा फायदा तुम्हाला होणार नाही, कारण सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे की गरीब शेतकऱ्यांसाठी आम्ही कर्जमाफी करणार आहोत. सरकारने यामध्ये स्पष्ट इथं जमिनीचा आकडा जाणून सांगितलेला आहे, परंतु जास्त जमीन असणाऱ्या शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा फायदा होणार नाही, यामुळे सातबारा उतारा तुमचा इथं मागवला जाणार आहे. यानंतर 5 नंबरचा शेवटचा कागदपत्र म्हणजे तुम्हाला मी सांगितलेलं आहे शेतकरी मित्रांनो, तर यावरती तुम्हाला चेक करायचं आहे की तुमचं नाव देखील बरोबर आहे का, तुमच्याकडे किती जमीन आहे हे तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. कोणत्या बँकेचं तुम्ही कर्ज घेतलं आहे, किती लाखापर्यंत घेतलं आहे हे तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. तर अशा प्रकारे अटी शर्ती ठेवण्यात आलेल्या आहे. तर कर्जमाफी संदर्भातील तुम्हाला काय वाटत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला सांगू शकता. तर असेच इन्फॉर्मेटिव्ह जर व्हिडिओ तुम्हाला डेली पाहिजे असेल तर तुम्हाला या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवायचं आहे, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ तुम्हाला नक्की शेअर करायचा आहे. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.